मंडळी, हिवाळा सुरू झाला की आपल्या शरीराला फक्त उष्णतेची नाही तर त्यासोबतच रोगप्रतिकारक शक्तीची, ताकदीची गरज असते. आणि बाळंतिणी स्त्रिया असतील किंवा मग लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी आज आपण एकदम पौष्टिक अशी dinkachi barfi तयार करणार आहोत. कमी वेळेत आणि कमी साहित्यात तयार होते. घरचंच सगळं साहित्य वापरून आपण ही dinkachi barfi किंवा गोंदपाक तयार करणार आहोत. लहान मुलं बऱ्याचदा ड्रायफ्रूट्सचे लाडू वगैरे खाण्यास नाही म्हणतात, तर आजची ही जी रेसिपी आहे मुलं मागून मागून खातील इतकी जास्त चविष्ट आणि त्यासोबतच हेल्दी पण होते. चला तर मग सुरुवात करूया. तर ही जी dinkachi barfi आहे किंवा डिंकाच्या वड्यासुद्धा तुम्ही म्हणू शकता, त्यासाठी थोडंसं साहित्य लागतंय, ते आधी तुम्हाला इथे सांगते, म्हणजे एक अंदाज येऊन जातो. तर सगळ्यात अगोदर आपण इथे एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दीड कप मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून, त्यानंतर पाऊण वाटी साजूक तूप घेतलेलं आहे, एक कप आपण गूळ घेतला आहे, अर्धी वाटी किंवा अर्धा कप आपण खारीक घेतलेली आहे, छोटे छोटे तुकडे करून घ्यायची, एक चमचाभर खसखस, दोन टेबलस्पून आपण पांढरे तीळ घेतलेत, थोडेसे बेदाणे किंवा किशमिश घेतलेले आहेत. त्यासोबतच एक चमचा आपण इथे सूर्यफुलाच्या बिया किंवा सनफ्लावर सीड आणि एक चमचा मेलन सीड घेतलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आजच्या बर्फीचा तो म्हणजे डिंक. तर अर्धा कप मी इथे डिंक घेतला आहे आणि अर्धी वाटी आपण इथे बदाम घेतलेले आहेत. चला तर आता आपल्याला हे सगळे जे ड्रायफ्रूट्स आहेत किंवा जे काही वस्तू मी घेतलेले आहेत आपल्याला इथे भाजून घ्यायच्या आहेत. तर सगळ्यात अगोदर गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये आपण तूप न घालताच कोरडंच हे साहित्य जे आहे ते भाजून घेणार आहोत. तर बदाम आपण इथे घेतलेले आहेत. आता बदामही आपण चार ते पाच मिनिटांसाठी लो टू मीडियम फ्लेमवरती छान भाजून घेतलेत. खूप जास्त वेळ भाजायची गरज नाही. आता आपण जी खारीक घेतलेली होती तीसुद्धा आपण इथे भाजून घेणार आहोत. तर खारीकसुद्धा मंद गॅसवरतीच भाजायची, हाय फ्लेमवरती खारकेला थोडासा करपल्यासारखा वास लागू शकतो, त्यामुळे आपल्याला मंद गॅसवरतीच हे सगळं भाजून घ्यायचं आहे. तर चार ते पाच मिनिटातच आपली खारीकसुद्धा छान भाजून इथे तयार आहे. आता आपण त्याच कढईमध्ये खोबरंसुद्धा भाजून घेणार आहोत. तर हे जे प्रमाण मी आज इथे वापरलं आहे त्यामध्ये कुठलाही पदार्थ तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. जर तुम्हाला इथे बदाम वापरायचे नसतील तर तुम्ही शेंगदाणेसुद्धा वापरू शकता या बर्फीमध्ये. असं नाही आहे की तुम्हाला काजू बदाम ड्रायफ्रूट्सच वापरायचे आहेत, तरीसुद्धा छान चवीची ही बर्फी तयार होते. खोबरंसुद्धा मस्त सोनेरी रंगावरती आपण इथे भाजून घेतलं आहे. आणि हे सगळं साहित्य भाजताना मी तूप इथे वापरलेलं नाही आहे, कोरडंच आपल्याला साहित्य भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे तीळ, खसखस, सूर्यफुलाच्या बिया, त्यासोबतच मेलन सीडसुद्धा इथे भाजून घेतोय. यासोबत या बर्फीमध्ये तुम्ही वेगवेगळे व्हेरिएशन करू शकता, जसं की काजू आहे, पिस्ते आहे, अक्रोड वापरू शकता, मखाणे वापरू शकता. जे कुठले ड्रायफ्रूट्स तुम्हाला मुलांना खायला घालायचे असतील, मुलं जर लाडू खात नसतील तर अशा पद्धतीची ही जी बर्फी आहे ना मंडळी, एक वडी जरी तुम्ही टिफिनमध्ये किंवा मुलं सकाळी उठल्यानंतर एक ग्लास दुधाबरोबर ही अशी पौष्टिक वडी जरी खायला दिली तरी मुलं आवडीने खातात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी ही बर्फीची रेसिपी आहे. तर त्यानंतर आपण इथे हे जे किशमिश किंवा बेदाणे आहे ते सुद्धा भाजून घेणार आहोत. तर इथे काळे किशमिश म्हणजे काळा मनुका आणि नॉर्मल आपला मनुका दोन्हीही मी घेतलेले आहेत. याचं प्रमाणही तुम्ही कमी जास्त करू शकता.
आता आपलं बऱ्यापैकी सगळं साहित्य भाजून झालेलं आहे. आता आपल्याला डिंक इथे तळून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये मी दोन ते अडीच चमचे तूप घातलेला आहे, साजूक तूप. आणि हा जो डिंक आहे मार्केटमधून आणताना छोट्या छोट्या आकाराचा अशा पद्धतीचा व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीचाच डिंक घेऊन यायचा. आणि जर मोठे तुकडे असतील तर मग छोटे तुकडे करून घ्या. आणि तुपामध्ये तुम्हाला फक्त थोडा थोडा डिंक अशा पद्धतीने बॅचेसमध्ये तळून घ्यायचा आहे. एकदमच सगळा डिंक तुपामध्ये तळून घ्यायचा असं करायचं नाही, त्यामुळे काय होतं डिंक आतमध्ये थोडासा कचकच राहू शकतो आणि मग बर्फी खाताना छान लागत नाही. तर त्यासाठी आपल्याला छान मस्त डिंक तुपावरती अशा पद्धतीने छान फुलतो तो, जसा आपला नायलॉनचा साबुदाणा फुलतो ना त्याच पद्धतीने आतपर्यंत छान तळून घ्यायचा. तुपावरती तळून घेतल्यामुळे मस्त चव येते या बर्फीला, या डिंकाची किंवा गोंदपाक जो आहे तो अतिशय असा खुसखुशीत तयार होतो. तर ही रेसिपी हिवाळ्यामध्ये नक्की ट्राय करा. तर एकदाच सगळा डिंक न तळून घेता मी अशा पद्धतीने थोडा थोडा डिंक इथे तळून घेतलेला आहे, बघू शकता. आता हा जो डिंक आहे एक दाणा तुम्हाला इथे तोडून दाखवते, आतपर्यंत मस्त छान कुरकुरीत असा तळून झालेला आहे. आता या कढईमध्येच थोडंसं जे तूप उरलेलं आहे त्यामध्येच मी एक कप गव्हाचं पीठ घालतीये. तर आजची ही जी बर्फी आहे पौष्टिक याच्यासाठी की याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ वापरलं आहे, त्यासोबतच सगळे ड्रायफ्रूट्स वापरलेत आणि तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यासोबतच या बर्फीमध्ये आपण इथे अजिबात साखर वापरलेली नाही आहे, गूळ घालून ही बर्फी तयार होते, त्यामुळे खूप जास्त पौष्टिक आहे. तर आता आपल्याला हे जे गव्हाचं पीठ आहे ते मंद गॅसवरती छान पंधरा ते सोळा मिनिटांपर्यंत किंवा जास्तीत जास्त वीस मिनिटांपर्यंत तुम्ही कोरडंच असं भाजून घ्या, म्हणजे सगळा कच्चेपणा दूर होतो. अशा पद्धतीने बघू शकता. आता जवळपास तेरा ते चौदा मिनटं झालेली आहेत. गव्हाच्या पिठाचा रंगसुद्धा हलकासा बदललेला आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये तूप घालायचं आहे. सुरुवातीलाच तूप घालून गव्हाचं पीठ भाजू नका, नाहीतर मग काय होतं गव्हाच्या पिठाच्या गुठळ्या होतात आणि व्यवस्थितपणे पीठ आतपर्यंत भाजलं जात नाही, थोडासा कच्चं राहण्याची शक्यता असते. आणि हो, ही सगळी प्रोसेस किंवा गव्हाचं पीठ आपल्याला लो फ्लेमवरतीच भाजायचं आहे, कारण हाय फ्लेमवरती पीठ लवकर भाजलं जातं पण मग त्याचा कच्चेपणा जात नाही. त्यासाठी आपल्याला लो फ्लेमवरतीच सगळी प्रोसिजर करायची आहे. तर जवळपास आता सतरा ते अठरा मिनटं झालेली आहेत. एक एक दीड दीड चमचा तूप करून असं मी जवळपास याच्यामध्ये चार ते पाच चमचे तूप इथे वापरलेलं आहे. तर गव्हाच्या पिठाचा रंग बघू शकता, त्याच रंगावरती गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. आता आपले ड्रायफ्रूट्ससुद्धा बऱ्यापैकी थंड झालेले आहेत. आता मिक्सरला आपल्याला याला कोरडंच अशा पद्धतीने ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात अगोदर भाजलेले बदाम घेते आहे, त्यानंतर आपण इथे खारीक घेतलेली आहे, त्यासोबतच जे खोबरं आहे ते सुद्धा आपण मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. आणि हे जर सुकं खोबरं वापरायचं नसेल तर डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकता. त्यासोबतच तीळ, सूर्यफुलाच्या बिया, मेलन सीड आणि मनुकेसुद्धा मी याच्यामध्ये घातलेत. आता आपल्याला खूप फाईन पावडर होईपर्यंत ग्राइंड करायचं नाही, मिक्सर पल्सेसमध्ये चालवायचा, थोडासा चालू करायचा बंद करायचा, असं दोन मिनिटांपर्यंत त्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. म्हणजे छान अशी दरदरीत थोडीशी भरड तयार होते. खूप जास्त फाईन पावडर करायची नाही, नाहीतर मग ड्रायफ्रूट्सला तेल सुटतं थोडीशी अशी भरड असली बर्फीमध्ये की आपली बर्फी किंवा ज्या आजच्या डिंकाच्या वड्या गोंदपाक आहे तो खायलासुद्धा छान लागतो. आता जो डिंक आहे मंडळी तो एका प्लेटमध्ये मी काढून घेतला आहे आणि अर्धा डिंक मी बाजूलाच ठेवला आहे आणि अर्धा जो डिंक आहे तो अशा पद्धतीने आपण फुलपात्राच्या साह्याने किंवा वाटीच्या साह्याने थोडासा इथे कुस्करून घेणार आहोत. मिक्सरला डायरेक्ट घालू नका, कारण मग आपला जो डिंक आहे तो लगेचच याचं तूप सगळं बाहेर येतं आणि खूप याची फाईन पावडर होते, ओलसर होतं हे. पण असा जर तुम्ही वाटीच्या साहाय्याने कुस्करून घेतला तर मस्त खाण्यासही एकदम क्रंची लागतो बर्फी खाताना. जसं बटरस्कॉच आईस्क्रीममध्ये बटरस्कॉचचे क्रंच असतात ना, त्या पद्धतीचा याचा क्रंच येतो, त्यामुळे खायला ही बर्फी खूप जास्त छान लागते. कोरडं साहित्य ड्रायफ्रूटचं आणि डिंक जो आहे कुस्करलेला आपण आता गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर गव्हाच्या पिठामध्ये हे जे सगळं साहित्य आहे कोरडंच आता आपण भाजत नाही आहे, गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. फक्त गव्हाच्या पिठामध्ये आपण इथे कुस्करलेला डिंक आणि मिक्सरमधून सगळ्या ड्रायफ्रूट्सची काढून घेतलेली पावडर आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. व्यवस्थितपणे हे मिक्स झालेलं आहे. आता आपण गुळाचा इथे पाक तयार करून घेणार आहोत. तर त्याच कढईमध्ये मी फक्त एक चमचा भरून साजूक तूप घातलेला आहे आणि एक कप मी इथे गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण एवढ्या बर्फीसाठी एक कप गूळ म्हणजे जवळपास दोनशे ते दोनशे वीस ग्रॅम हा गूळ असेल. तो मी बारीक किसून घेतलेला होता आणि त्यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, पोहे खाण्याच्या चमच्याने तीन ते चार चमचे पाणी घालायचं आहे आणि छान आपल्याला गूळ इथे आता वितळून घ्यायचा आहे. तर या बर्फीसाठी अजिबात पाक करायचा एक तारी दोन तारी असं सुद्धा टेन्शन नाही आहे, फक्त तुम्हाला गूळ वितळेपर्यंत हा जो पाक आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर आता लो टू मीडियम फ्लेमवरतीच मी मस्तपैकी गूळ वितळेपर्यंत हा पाक शिजवून घेते आणि हा पाक शिजत आला की याच्यामध्ये आपण थोडीशी जायफळाची पूड आणि वेलची पूड घालणार आहोत. हवं असल्यास तुम्ही इथे सुंठ पावडरसुद्धा वापरू शकता. हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराला गरम ठेवण्यासाठी मदत करते. मी इथे वेलची पूड घातलेली आहे आणि त्यासोबतच जायफळसुद्धा किसून घातलेला आहे, यामुळे या बर्फीला अजून जास्त छान चव येते. तर आता बघू शकता मंडळी, आपला जो गूळ आहे तो पूर्णपणे पाण्यामध्ये वितळलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण ड्रायफ्रूटची पावडर आणि कुस्करलेला जो डिंक होता त्याचं मिश्रण करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये हा जो सगळा पाक आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं करून बॅचेसमध्ये घाला, म्हणजे थोडासा अंदाज येतो, पण व्यवस्थित प्रमाणात सगळ्या पाकामध्ये बर्फीला पुरेल एवढा आपला पाक तयार झालेला आहे. तर थोडं थोडं करून अशा पद्धतीने पाक मी या कोरड्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेते. बाकीचा सुद्धा सगळा जो गुळाचा पाक आहे आपण अशा पद्धतीने याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण एका डिशला थोडंसं तुपाचा हात लावून घेणार आहोत, म्हणजे आपली जी बर्फी आहे ती आपल्याला या प्लेटमध्ये अशा पद्धतीने सेट करता येईल. या मिश्रणाचे मंडळी तुम्ही लाडूसुद्धा वळू शकता किंवा मग छोट्या छोट्या चॉकलेटच्या आकाराचे जे कँडीज असतात त्याच्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराचे बारसुद्धा बनवू शकता. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याला वेगवेगळ्या आकारामध्ये किंवा लाडूमध्ये कन्वर्ट करू शकता, जसं तुम्हाला आवडेल. पण बर्फी सगळ्यात सोपा प्रकार आहे, लाडू वळायला थोडासा वेळ लागतो. हे मिश्रण कसं एकदा ताटामध्ये थापून दिलं आणि वड्या पाडल्या की संपलं. तर ही जी बर्फी आहे मंडळी खूप जास्त पौष्टिक आहे, स्त्रियांसाठी असू दे किंवा लहान मुलं असू दे, बायकांमध्ये कंबरदुखीचा त्रास असेल, हाडाचं सांध्यांचं दुखणं असेल, केस गळती असेल किंवा मग कॅल्शियमची आयर्नची डिफिशियन्सी असेल, हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल, हिवाळ्यामध्ये भूक लागत नसेल किंवा मग थकवा जाणवत असेल तर ही अतिशय पौष्टिक अशी आणि खूप जास्त छान आहे चवीलासुद्धा ही बर्फी तुम्ही नक्की ट्राय करा या हिवाळ्यामध्ये. अशा पद्धतीची बर्फी बनवून ठेवल्यानंतर घरातल्यांना डिंकाचा लाडू खा किंवा ड्रायफ्रूटचा लाडू खा असं म्हणायला लागणार नाही, कारण आपोआपच ते मागून खातील, इतकी जास्त छान होते चवीला. तर मंडळी, बर्फीचं मिश्रण सेट झाल्यानंतर आपण त्यावरती थोडासा जो तळलेला डिंक आहे तो मी बाजूला ठेवलेला होता, तो अशा पद्धतीने वरती थोडासा थापून घ्यायचा आणि थोडंसं खोबरंसुद्धा मी याच्यावरती घातलेलं आहे किसलेलं, आणि त्यामुळे हा जो गोंदपाक आहे दिसायलासुद्धा छान दिसतो आणि याचा क्रंच इतका छान येतो ना, तुम्ही एकदा ही बर्फी करून बघा, कारण वरती मस्त कुरकुरीत तुपात तळलेला डिंक आहे आणि आतमध्ये आपली जी तोंडात टाकताच विरघळणारी अशी जी पौष्टिक बर्फी आहे तर याची चव अप्रतिम लागते. तर आता आपण दहा मिनिटातच ही बर्फी सेट होते मस्त, लगेचच सुरीने त्याच्या वड्या कापून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ही हिवाळा स्पेशल भरपूर पौष्टिक गुण असलेली बर्फी जी आहे ती तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. एकदा बनवून ठेवल्यानंतर एक महिनाभर तरी ही बर्फी टिकते, अजिबात खराब होत नाही. तर नक्की रेसिपी ट्राय करा आणि सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.